लोकसभेत आज 2024-25च्या रेल्वे अनुदान मागण्यांवर चर्चा आणि मतदान. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयकही होणार सादर. केंद्र सरकारनं वित्तीय शिस्त कायम ठेवत भांडवली खर्चामध्ये 11 लाख कोटींपर्यंत वाढ केली. सर्व क्षेत्रांसाठी तरतुदीही वाढवली. निर्मला सीतारामन यांचं राज्यसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर. भारत दौऱ्यावर असलेले व्हिएतनामचे पंतप्रधान फाम मिन चिन्ह यांची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींचीही घेणार भेट. हमासच्या राजकीय प्रमुखाच्या हत्येनंतर पश्चिम आशियातील तणाव निवळण्यासाठी राजनैतिक प्रयत्न वाढवण्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं आवाहन. इस्रायलवर निर्बंध घालण्याची इराणची मागणी. राज्यातल्या 13 सहकारी साखर कारखान्यांना सहाय्यता अनुदान म्हणून केंद्राकडून 1889 कोटी रुपयांची मदत, सुमारे 1500 कोटी रुपये वितरित. राज्याचे नवे राज्यपाल म्हणून CP Radhakrishnan यांनी घेतली शपथ. समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी शासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या 170. पावसामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे. पंतप्रधान नरेंद्र मोदी परिस्थितीवर लक्ष ठेवून. उत्तराखंडमध्ये ढगफुटी होऊन 2 जणांचा मृत्यू, तर हिमाचल प्रदेशामध्ये 19 जण बेपत्ता. दिल्लीला देखील पावसानं झोडपलं. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी UPSCनं केली रद्द. पुन्हा परीक्षा देण्यासही ठरवलं अपात्र. लोकमान्य टिळकांच्या 104वी पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर अभिवादन कार्यक्रमांचं आयोजन. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज नेमबाजीमध्ये स्वप्नील कुसाळेची पदकासाठी लढत, तर चालण्याच्या शर्यतीमध्ये भारतीय खेळाडूंकडून पदकाची अपेक्षा. आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक आणि दिग्गज क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं कर्करोगानं निधन. पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभेत आज 2024-25च्या रेल्वे अनुदान मागण्यांवर चर्चा आणि मतदान होणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव या अनुदान मागण्यावरील चर्चेला उत्तर देतील. त्याचप्रमाणे शिक्षण मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालयाच्या अनुदान मागण्यांवरही चर्चा होणार आहे. तसंच लोकसभेमध्ये आज आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक देखील मांडण्यात येणार आहे. राज्यसभेत आज गृहनिर्माण आणि शहर विकास मंत्रालयाच्या कामकाजाबाबत सुरू झालेली चर्चा आज पुढे सुरू राहणार आहे. ही चर्चा पूर्ण झाल्यानंतर आज कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या कामकाजावर चर्चा अपेक्षित आहे.
केंद्र सरकारनं वित्तीय शिस्त कायम ठेवत 2021मध्ये 9% अधिक असलेली वित्तीय तूट सुमारे 4% कमी आणण्यात यश मिळवलं, तर दुसरीकडे भांडवली खर्चामध्ये सातत्यानं वाढ केली असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. सर्वसाधारण अर्थसंकल्प आणि जम्मू काश्मीरच्या अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला त्यांनी काल राज्यसभेत उत्तर दिलं. सरकारनं भांडवली खर्च 11 लाख कोटीपर्यंत पोहोचवला. आरोग्य, शिक्षण, कृषी अशा सर्व क्षेत्रांसाठीची तरतूद सरकारनं वाढवली आहे असंही त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं भारताला सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हटलं असून जागतिक GDPमध्ये भारताचं योगदान 16% असणार आहे असा अंदाजही वर्तवला आहे असंही सीतारामन यांनी स्पष्ट केलं. देशाच्या कर महसुलामध्ये लक्षणीय वाढ झाली असून वीज क्षेत्रामध्ये सुधारित बिल आकारणीमुळे करेत्तर महसुलातही वाढ झाली आहे. सबका साथ सबका विकास या तत्वावर सरकारची वाटचाल सुरू असून विकसित भारताचा पाया रचण्यासाठी हे वर्ष अत्यंत महत्त्वाची आहेत असंही निर्मला सीतारामन या म्हणाल्या. 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेल्या व्हिएतनामचे पंतप्रधान फाम मिन चिन्ह आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. त्याचप्रमाणे व्हिएतनामचे पंतप्रधान आज राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींची देखील भेट घेणार आहेत. तत्पूर्वी व्हिएतनामच्या पंतप्रधानांनी काल परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. यावेळेस उभय देशांमधील द्विपक्षीय संबंधांवर तसंच परस्पर हितांच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा झाली. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी उज्ज्वला योजना अत्यंत यशस्वी ठरत असून उज्ज्वला कुटुंबानं आतापर्यंत 10 कोटी 33 लाखांच्या पुढचा टप्पा पार केला आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस जोडण्या देऊन सरकारनं या कोट्यवधी कुटुंबातल्या महिलांची धुरापासून सुटका केली आहे. या सगळ्या लाभार्थी कुटुंबांना एका अर्थानं निरोगी आयुष्याची भेटच सरकारकडून मिळाली असल्याचं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी म्हटलं आहे. ज्या देशात LPGचं उत्पादन होतं त्या देशांपेक्षाही कमी दरानं उज्ज्वला लाभार्थ्यांना गॅस सिलेंडर भरून दिला जातो असं पुरी यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. उज्ज्वला योजनेची ही आकडेवारी सरकारच्या गरीब कल्याणाची कटिबद्धता दर्शवणारी आहे असंही त्यांनी सांगितलं. हमास संघटनेचा राजकीय प्रमुख इस्माईल हनियाची इराणमधल्या तेहरान इथल्या निवासस्थानी झालेल्या हत्येनंतर पश्चिम आशियामध्ये तणाव वाढला आहे. हा तणाव निवळण्यासाठी राजनैतिक प्रयत्न वाढवण्याचं आवाहन संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं केलं आहे. इस्रायलवर झालेल्या हल्ल्यानंतर इस्रायलनं आपल्या दोन प्रमुख शत्रूंचा खात्मा केला. या पार्श्वभूमीवर इस्रायलवर निर्बंध घालण्याची मागणी इराणनं केली आहे. इस्रायलनं काल दक्षिण लेबेनॉनमध्ये केलेल्या कारवाईमध्ये हिजबुलचा वरिष्ठ कमांडर फौद शोकरला ठार केलं.
राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळानं महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना मदत म्हणून 1898 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. सहकारी साखर कारखान्यांना मजबूत करण्यासाठी महामंडळाला सहाय्यता अनुदान देण्याचा सहकार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत हा निधी मंजूर करण्यात आला. यापैकी 1590 कोटी 16 लाख रुपयांचा निधी काल राज्य शासनाला वितरितही करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातल्या आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या 13 सहकारी साखर कारखान्यांना मोठी मदत होणार आहे. राज्याचे नवीन राज्यपाल CP Radhakrishnan यांचा शपथविधी काल मुंबईत राजभवनामध्ये संपन्न झाला. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी नवीन राज्यपालांना पदाची शपथ दिली. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar शपथविधीला उपस्थित होते. त्यांनी नवे राज्यपाल CP Radhakrishnan यांचं स्वागत केलं. त्यानंतर राज्यपालांना नौदलानं मानवंदना दिली. शपथविधीनंतर बोलताना राज्यपाल राधाकृष्णन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पावन जन्मभूमी असलेल्या महाराष्ट्र भूमीत आल्याबद्दल आनंद होत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज सर्वधर्म समभावाचे सच्चे पुरस्कर्ते होते. राज्यातील गोरगरिबांच्या उन्नतीसाठी तसंच समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी आपण शासनाला सर्वतोपरी सहकार्य करू, असं राज्यपाल म्हणाले. पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज विधानमंडळ परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यपालांनी लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यपालांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. त्याचप्रमाणे चैत्यभूमी इथे जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना देखील राज्यपालांनी अभिवादन केलं. यावेळेस त्रिशरण बुद्ध वंदना म्हणण्यात आली. यावेळेस राज्यपालांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचं दर्शनही घेतलं. केरळच्या वायनाड जिल्ह्यामध्ये मेपाडी जवळच्या डोंगराळ भागात झालेल्या भूस्खलनातल्या बळींची संख्या आता 170हून अधिक झाली आहे. अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. सैन्यदल, हवाई दल, नौदल, भारतीय तटरक्षक दल, NDRF यांच्याकडून निरंतर मदत आणि बचाव कार्य सुरू असून आतापर्यंत 1000 जणांची सुटका करण्यात आली आहे. पावसामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. केंद्रासोबतच अनेक सामाजिक संस्था आणि राज्यांनी देखील केरळला मदतीचा हात देऊ केला आहे. उत्तराखंडमध्ये टिहरीमधल्या घनसाली इथं ढगफुटी होऊन 2 जणांचा मृत्यू झाला असून बेपत्ता एका व्यक्तीचा शोध अजूनही सुरू आहे. मुसळधार पावसामुळे केदारनाथपासून 70 किलोमीटरवर रस्त्याचं नुकसान झालं असून इथं अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. रुद्रप्रयाग इथं पावसामुळे नद्यांचं पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे.
उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या सचिवांशी चर्चा करून अतिवृष्टीग्रस्त भाग आणि मदत आणि बचाव कार्याविषयी आढावा घेतला. NDRF आणि SDRFच्या पथकांना तत्पर राहण्याचे निर्देश धामी यांनी दिले. केदारनाथ यात्रा करणाऱ्या यात्रेकरूंना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं असून डेहराडून आणि पौडी गढवाल जिल्ह्यामध्ये आजही शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. तर हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा रामपूर इथं ढगफुटी होऊन 19 जण बेपत्ता झाले आहेत. राजधानी दिल्लीलाही मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले असून त्याचा परिणाम रस्ते आणि हवाई वाहतुकीवर झाला आहे. काही विमानांचे मार्ग बदलण्यात आले असून हवामान विभागानं आज सोसाट्याचा वारा आणि विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला असून त्या पार्श्वभूमीवर दिल्लीत आज सर्व शाळा बंद राहणार आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Got it.
विचार करा, जर प्रत्यक्ष जीवनात अशी परिस्थिती ओढवली तर किती कठीण जातं. पण सुदैवाने बँकिंगमध्ये नाही. तुमचं वय जर 70 वर्षांपेक्षा अधिक असेल किंवा तुम्ही दिव्यांग असाल तर बँक तुम्हाला काही आवश्यक बँकिंग सुविधा घर बसल्या बसल्या देऊ शकते. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीमध्ये इलेक्ट्रिक आणि हायब्रिड मोटार उत्पादन प्रकल्पासाठी राज्य सरकारनं काल टोयोटो किर्लोस्कर मोटरसोबत सामंजस्य करार केला. या करारामुळे मराठवाड्यासह राज्यामध्ये 20,000 कोटींची गुंतवणूक होणार असून 8,000हून अधिक रोजगाराच्या संधीही उपलब्ध होणार आहेत. मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या प्रकल्पामुळे मराठवाड्याला मोठा फायदा तर होईलच, पण त्याशिवाय एकूणच राज्य आणि भारतातील मोटार वाहन निर्मिती उद्योगात देखील एक क्रांती येईल, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. या प्रकल्पामुळे सुमारे 8,000 थेट आणि अप्रत्यक्ष 8,000 अशी 16,000 रोजगार निर्मिती होणार आहे. या प्रकल्पातून वर्षाला 4 लाख मोटारींची निर्मिती होणं अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे मराठवाड्याच्या विकासाला मिळणारी चालना महत्त्वाची आहे, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ही गुंतवणूक महाराष्ट्राला वाहन क्षेत्रामध्ये एक पाऊल पुढे घेऊन जाणार आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे.
अनेक राज्यांचे ऑप्शन्स असताना आणि विशेषतः कर्नाटकमध्ये ते ऑलरेडी प्रेझेंट असताना देखील त्यांनी महाराष्ट्राची निवड केली, ही महाराष्ट्राकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातील नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या माध्यमातून एक मोठी गुंतवणूक आल्यामुळे मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना मिळणार आहे.
गोदावरी कालव्याच्या नूतनीकरणाबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली असल्याचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. गोदावरी कालव्यांच्या नूतनीकरणासाठी 200 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे केली होती. गोदावरी कालव्यांची दुरुस्ती होत नसल्यानं गोदावरी धरणातून सोडण्यात येणारं पाणी लाभक्षेत्रातील गावांपर्यंत पोहोचण्यास उशीर होतो. या कालव्यांच्या दुरुस्तीमुळे लाभक्षेत्रातील सर्व गावांपर्यंत पाणी वेळेत पोहोचण्यास मदत होईल असा विश्वास विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. नाशिक, अहमदनगर, अमरावती, गडचिरोली या 4 जिल्ह्यांमध्ये नवीन MIDC स्थापन करणार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या देसाईगंज, अहमदनगर जिल्ह्यातल्या लिंगदेव, अकोले, नाशिक जिल्ह्यातल्या कळवण, सुरगाणा, जांबुटके तसंच अमरावती जिल्ह्यातल्या वरुड इथं MIDC उभारण्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. मंत्रालयात काल MIDC संदर्भात झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. राज्यात यापुढे नवीन MIDC उभारण्यासाठी किमान 100 एकर जमिनीची उपलब्धता करून देण्याचे निर्देशही त्यांनी दिले. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातल्या उंबरवाडी इथं केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून अन्न प्रक्रिया उद्योगनगरी उभारण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक आहे असं Ajit Pawar यांनी यावेळी सांगितलं. गणपतीसाठी मुंबईवरून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी ST महामंडळानं 4300 जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी गणेशोत्सव काळामध्ये जादा गाड्या कोकणासाठी सोडल्या जातात, मात्र यावर्षी मागणी वाढल्यामुळे त्यामध्ये 800 अधिक बसेसची वाढ करण्यात आली आहे. 2 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या काळामध्ये मुंबई, ठाणे, पालघर या विभागांमधील प्रमुख बसस्थानकातून या जादा गाड्या सोडल्या जातील. ST महामंडळाच्या संकेतस्थळावरून तसंच बसस्थानकावर किंवा महामंडळाच्या MSRTC bus reservation ॲपद्वारे या गाड्यांसाठी आरक्षण उपलब्ध होणार आहे. वाशिमच्या वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी केंद्रीय लोकसेवा आयोगानं रद्द केली आहे. तसंच खेडकर यांना भविष्यामध्ये कुठलीही परीक्षा किंवा निवडक प्रक्रियेसाठी अर्ज करण्यास अपात्र करण्यात आलं आहे.
सर्व उपलब्ध दस्तावेजांचा अभ्यास केल्यानंतर खेडकर यांची नागरी सेवा परीक्षा 2022मध्ये अनेक नियमांचं उल्लंघन केल्याचं सिद्ध झालं. पूजा खेडकर यांना 30 जुलैपर्यंत आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली होती, मात्र त्या समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकल्या नाहीत असं UPSCनं म्हटलं आहे. त्यानुसार त्यांना दोषी ठरवत ही कारवाई करण्यात आली. पूजा खेडकर यांच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर UPSCनं 2009 ते 2023 अशा गेल्या 15 वर्षातल्या 15,000पेक्षा जास्त UPSC उमेदवारांच्या सर्व दस्तऐवजांचीही सखोल छाननी केली. त्यानुसार पूजा खेडकर वगळता इतर कुठल्याही उमेदवाराच्या प्रकरणामध्ये खोटे दस्तऐवज किंवा नियमांचं उल्लंघन झाल्याचं आढळून आलेलं नाही. गोदावरी नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठक काल त्यांच्या कार्यालयात झाली, त्यावेळेस ते बोलत होते. ब्रह्मगिरी या नदीच्या उगमापासून ते नाशिकपर्यंत जिथे जिथे नदी सांडपाणी सोडलं जातं अशी ठिकाणं सोडून त्याचा आराखडा तयार करावा, मलजल मिसळले जाणार नाही त्यासाठी उपाययोजना कराव्यात असे निर्देशही त्यांनी दिले. MIDCमधल्या कंपन्यांचं रसायन मिश्रित पाणीही गोदावरीमध्ये सोडलं जातं, त्याबद्दल निरी संस्थेकडून अभ्यास अहवाल तयार करून नदीतलं प्रदूषण दूर करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी यावेळेस दिले. नाशिक जिल्ह्यातल्या उद्योगांना आवश्यक परवानग्या देण्यासाठी नवीन उद्योग भवन उभारण्यात येणार असल्याचं, नवीन उद्योगांना अधिक गती मिळेल असं नाशिक जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संदीप पाटील यांनी म्हटलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित इग्नाइट महाराष्ट्र 2024 या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. उद्योगांच्या विकासासाठी राज्य तसंच केंद्र शासनाच्या विविध विभागांमार्फत उपक्रम आणि योजना राबवल्या जात आहेत. ही सर्व माहिती उद्योजकांना एकाच व्यासपीठावर उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं या कार्यशाळेचं आयोजन केल्याचं संदीप पाटील यांनी सांगितलं. सिन्नर औद्योगिक वसाहतीतील नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी शासनानं 12 कोटी रुपये मंजूर केले आहेत अशी माहितीही त्यांनी यावेळेस दिली. राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक म्हणजेच वनबल प्रमुखपदी प्रथमच महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रधान मुख्य वनसंरक्षक या पदाचा अतिरिक्त कार्यभार काल शोमिता विश्वास यांच्याकडे सोपवण्यात आला. शोमिता विश्वास 1988च्या तुकडीच्या महाराष्ट्र राज्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या भारतीय वनसेवेतील वरिष्ठ अधिकारी आहेत. प्रधान मुख्य वनसंरक्षकपदी नियुक्ती होणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्याबद्दल वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विश्वास यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये काल भीमस्मृती प्रतिष्ठाननं भीमस्मृती यात्रेचं आयोजन केलं होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 31 जुलै 1937 रोजी लळिंग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या वनविभागाच्या लांडोर बंगल्यामध्ये मुक्कामाला होते. या ऐतिहासिक घटनेच्या स्मृती वनविभागानं जपून ठेवल्या असून दरवर्षी या दिवशी या बंगल्यामध्ये भीमस्मृती यात्रेचं आयोजन केलं जातं. या दिवशी धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातले जवळपास 30 ते 35 हजार अनुयायी लांडोर बंगला इथं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. या यात्रेनिमित्त विविध सामाजिक उपक्रम आणि प्रबोधनपर भीमगीत गायन, रक्तदान शिबिर, अन्नदान अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी साहित्यामध्ये उपेक्षितांच्या अंतरंगांचा वेध घेणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. लोककवी, लेखक असलेल्या अण्णाभाऊंचं लिखाण सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेलं होतं.
थोर समाजसुधारक, लोकशाहीर आणि वंचितांच्या हक्कांसाठी लढणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात सुपरिचित आहेत. तरुण वयापासूनच अण्णाभाऊ साठेंवर साम्यवादी विचारसरणीचा मोठा प्रभाव होता. 1944 साली शाहीर दत्ता गव्हाणकर आणि अमर शेख यांच्यासोबत त्यांनी लाल बावटा कलापथक स्थापन केलं. नंतरच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिकवणुकीला अनुसरत अण्णाभाऊ साठे समाजातल्या वंचितांच्या उन्नतीकडे वळले. 1958 साली मुंबईत स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात दलितांच्या समानतेची भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडली. शाळेचं शिक्षण न मिळालेल्या या संवेदनशील आणि सर्जनशील व्यक्तीला आयुष्याच्या शाळेनं जे धडे दिले त्यातूनच हा सच्चा कलावंत घडला. अण्णाभाऊ साठेंनी कथा, कादंबऱ्या, कविता, नाटक, पटकथा, पोवाडे असं कल्पना आधारित साहित्य लिहिलं असलं तरी त्या अनुभवांचे ते प्रत्यक्षदर्शी होते. अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून हीच वास्तवाची धग लोकांपर्यंत पोहोचवली. आपलेच अनुभव शब्दबद्ध करणाऱ्या सर्वसामान्य लोकांना अण्णाभाऊंचं लेखन भावलं आणि बघता बघता ते लोकशाहीर झाले. मराठी भाषेतल्या 35 कादंबऱ्यांचा नजराणा त्यांनी अर्पण केला. त्यातली फकीरा कादंबरी प्रचंड गाजली. या कादंबरीला 1961मध्ये राज्य सरकारच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. या कादंबरीवर पुढे चित्रपटही निघाला. अण्णाभाऊ साठे यांनी 15 लघुकथा आणि 12 पटकथाही लिहिल्या. त्यांच्या साहित्यात त्यांनी भटका विमुक्त समाज, तमाशा कलावंत अशा लोकांची आयुष्य मांडली. वैजयंता, माकडीचा माळ, डोंगराची मैना, वारणेचा वाघ या त्यांच्या कादंबऱ्या प्रचंड गाजल्या. अण्णाभाऊ साठेंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भारतीय टपाल खात्यानं त्यांच्या स्मरणार्थ गेल्या वर्षी टपाल तिकीट जारी केलं होतं. समाजातल्या नेमक्या व्यथा, लावणी आणि पोवाड्यातून मांडणारे हे शाहीर लोकशाहीर ठरले अगदी चिरंतन काळासाठी.
भारतीय स्वातंत्र्यलढ्याचे असंतोषाचे जनक म्हणून गौरवले गेलेले महान नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज 104वी पुण्यतिथी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा देत भारतीय स्वातंत्र्यलढ्यासाठी त्यांनी लोकचळवळ उभारली आणि कठोर तुरुंगवासही भोगला. पुण्यतिथीनिमित्त लोकमान्य टिळकांच्या कार्याला देऊयात हा उजाळा.
भारतीय जनतेत स्वराज्याची जाणीव निर्माण करणारे तसंच स्वराज्य मिळवण्यासाठी सिंहगर्जना करून समाजाला प्रेरित करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ ते लोकमान्य हा त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा. लोकमान्यांनी 1880 साली विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकरांबरोबर सुरू केलेलं न्यू इंग्लिश स्कूल, आर्यभूषण नावानं सुरू केलेला छापखाना, मराठी केसरी आणि इंग्रजी मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात, डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना या सगळ्या घटनांमुळे अवघा महाराष्ट्र घडत गेला. पत्रकार टिळक ही भूमिकाही खूपच महत्त्वाची. केसरी आणि मराठातून त्यांनी केलेलं लेखन स्फूर्तिदायी आणि दिशादर्शक असे. त्यांचे अग्रलेख जनसामान्यांना सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबाबत सजग करत असत. त्यांच्या अग्रलेखांमुळे महाराष्ट्र खडबडून जागा झाला. लेखनाप्रमाणेच लोकमान्यांचं वक्तृत्वही धारदार होतं. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती करण्यासाठी लोकमान्यांनी श्री गणेशा केला सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा. वंगभंग चळवळीतही लोकमान्यांचा सहभाग महत्त्वाचा. स्वदेशी, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीच्या सहाय्यानं ब्रिटिश विरोधी वातावरण निर्माण करणारे, भारतीय असंतोषाचे जनक असलेले लोकमान्य टिळक. ॲनी बेझंट समवेत केलेली होमरूल लीग चळवळ, ब्रह्मदेशातील मंडाले तुरुंगात अतिशय प्रतिकूल हवामानात 6 वर्षांची भोगलेली शिक्षा आणि त्याच काळात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ आणि त्यानंतरच्याही काळातली ग्रंथ निर्मिती तसंच कालगणना पंचांग या क्षेत्रात केलेली कामगिरी या अशा सगळ्या गोष्टींमुळे लोकमान्यांची प्रतिमा उजळत गेली. व्यासंग ही ज्यांची विश्रांती होती आणि गीतेचं आचरण ही ज्यांची प्रवृत्ती होती, अशा लोकमान्य टिळकांना ही आदरांजली.
पॅरिस इथं क्रीडा विश्वातला महाकुंभ अर्थात ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली आहे. भारताचा तब्बल 117 जणांचा चमू यात सहभागी झाला असून भारतीय खेळाडू एकूण 16 क्रीडा प्रकारांमध्ये पदकांची कमाई करण्यासाठी सज्ज झाले आहेत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज 6व्या दिवशी नेमबाजीमध्ये आणि चालण्याच्या शर्यतीमध्ये भारतीय खेळाडूंकडून पदकांची अपेक्षा आहे. महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसाळे 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकाराच्या अंतिम फेरीमध्ये आज सर्वोत्तम 8 नेमबाजांसोबत आपलं कसब पणाला लावेल. तर पुरुष आणि महिला या दोन्ही संघांची 20 किलोमीटर चालण्याच्या शर्यतीची अंतिम फेरीची लढतही आज होणार आहे.
तर भारतीय हॉकी संघाची आज दुपारी गतविजेता बेल्जियमसोबत उपांत्यपूर्व फेरीमध्ये लढत होणार आहे. बॅडमिंटनमध्ये HS Prannoy आणि PV Sindhu यांचे सामने होणार असून पुरुष दुहेरीमध्ये सात्विक आणि चिरागची जोडी उपांत्यपूर्व फेरीचा सामना खेळणार आहे. यासोबत तिरंदाजी, सेलिंग, नेमबाजी, गोल्फ या क्रीडा प्रकारातही भारतीय खेळाडूंचे आज सामने आहेत. मुष्टियोद्धा निखत झरीन 50 किलो वजनी गटाच्या अंतिम 16मध्ये खेळणार आहे. तर टेबल टेनिसमध्ये मनिका बात्रा आणि श्रीजा अकुला यांची जोडी उपांत्यपूर्व फेरीचा सामना आज खेळणार आहे. काल मुष्टियोद्धा स्पर्धेमध्ये पुरुषांच्या 71 किलो वजनी गटामध्ये निशांत देवनं 3-2 सामना जिंकत उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक आणि दिग्गज क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं काल रात्री कर्करोगामध्ये वडोदरा इथं निधन झालं. ते 71 वर्षांचे होते. 1975-1987 या काळामध्ये अंशुमन गायकवाड यांनी 40 कसोटी आणि 15 एकदिवसीय सामन्यांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. तसंच भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक आणि राष्ट्रीय निवड समिती सदस्य म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली. अंशुमन गायकवाड यांच्यावर लंडनमध्ये गेल्या काही काळापासून रक्ताच्या कर्करोगावर उपचार सुरू होते. गेल्याच महिन्यामध्ये ते भारतात परतले होते. मात्र काल त्यांची प्राणज्योत मालवली. अंशुमन गायकवाड यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. एक प्रतिभावान खेळाडू आणि उत्कृष्ट प्रशिक्षक असलेल्या अंशुमन गायकवाड यांचं क्रिकेटमधलं योगदान कायम स्मरणात राहील असं पंतप्रधानांनी त्यांच्या शोकसंदेशामध्ये म्हटलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धरण क्षेत्रात अद्यापही अतिवृष्टी सुरू होत असून राधानगरी आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. जिल्ह्यातले 75 बंधारे पाण्याखाली असून 23 ST मार्गही बंद आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये धरण क्षेत्रामध्ये दमदार पाऊस सुरू असून कोयना धरणातील विसर्ग वाढल्यामुळे आयर्विन पुलाजवळ पाण्यानं धोक्याची पातळी आता ओलांडली आहे. हवामान. राज्यात सर्वत्र पावसाची शक्यता असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेत आज 2024-25च्या रेल्वे अनुदान मागण्यांवर चर्चा आणि मतदान. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक होणार सादर. केंद्र सरकारनं वित्तीय शिस्त कायम ठेवत भांडवली खर्चामध्ये 11 लाख कोटींपर्यंत वाढ केली. सर्व क्षेत्रांसाठी तरतूदही वाढवली. निर्मला सीतारामन यांचं राज्यसभेमध्ये अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर. भारत दौऱ्यावर असलेले व्हिएतनामचे पंतप्रधान फाम मिनचिन यांची आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींचीही घेणार भेट.
हमासच्या राजकीय प्रमुखाच्या हत्येनंतर पश्चिम आशियामधील तणाव निवळण्यासाठी राजनैतिक प्रयत्न वाढवण्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं आवाहन. इस्रायलवर निर्बंध घालण्याची इराणची मागणी. राज्यातल्या 13 सहकारी साखर कारखान्यांना सहाय्यता अनुदान म्हणून केंद्राकडून 1889 कोटी रुपयांची मदत, सुमारे 1500 कोटी रुपये वितरित. राज्याचे नवे राज्यपाल म्हणून CP Radhakrishnan यांनी घेतली शपथ. समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी शासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या 170वर. पावसामुळे बचाव कार्यात अडथळे. पंतप्रधान नरेंद्र मोदी परिस्थितीवर लक्ष ठेवून. उत्तराखंडमध्ये ढगफुटी होऊन 2 जणांचा मृत्यू, तर हिमाचल प्रदेशामध्ये 19 जण बेपत्ता. दिल्लीला देखील पावसानं झोडपलं. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी UPSCनं केली रद्द. पुन्हा परीक्षा देण्यासही ठरवलं अपात्र. लोकमान्य टिळकांची 104वी पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर अभिवादनपर कार्यक्रमांचं आयोजन. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज नेमबाजीमध्ये स्वप्नील कुसाळेची पदकासाठी लढत, तर चालण्याच्या शर्यतीमध्ये भारतीय खेळाडूंकडून पदकाची अपेक्षा. आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक आणि दिग्गज क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं कर्करोगानं निधन. पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.